लाभार्थी बहिणी योजनेतून हद्दपार होणार. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींसाठी सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरसकट अर्जदार महिलांना लाडकी बहीण योजनेत सहभागी करून घेण्यात आलं होतं. मात्र आता सरकारनं योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याचा निर्णय घेतलाय. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार. चार चाकी वाहन असलेल्या अर्जांची होणार पडताळणी. एकच महिलेने दोन अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जांची सुद्धा छाननी होणार आहे. आधार कार्डवर आणि कागदपत्रांवर नावामध्ये तफावत असलेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे.
जी आर मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
या छाननीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या लाखोंच्या संख्येनं कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. विरोधकांनी लाडकी बहीण योजनेच्या छाननीवर जोरदार टीका केली आहे.
हे पण सरकारची पद्धती असते. मी नेहमी किसान सन्मान योजनेच्या सुरुवातीला या महाराष्ट्रात सव्वा कोटी लोकांना दिलं जात होतं, आज फक्त ब्याऐंशी लाख लोकांना दिलं जातं. याचाच अर्थ किती लोक कमी झाले? जवळजवळ बेचाळीस लाख लोक कमी झालेले आत्तापर्यंत. तसंच लाडकी बहीणला हे करणार सरकार.
लाडकी बहीण योजनेचं अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. त्या आश्वासनाचं काय झालं असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ ही घोषणा केली. आता एकवीसशे रुपये देतात की पंधराशे देतात याचा निर्णय मला वाटतं कॅबिनेटमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये सरकारने घ्यावा आणि लाडक्या बहिणींनी भरभरून मतं दिलीत त्यांचा सन्मान करावा.
लाडकी बहीण योजनेचं अनुदान एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेणार असल्याचंही सरकारनं जाहीर केलंय.
त्या संदर्भातली भूमिका पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात.
आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली होती. सुरुवातीला सरकारनं कोणतीही छाननी करणार नाही अशी भूमिका घेतली होती, पण आता सरकारनं छाननी आणल्यानं लाखो बहिणी या योजनेतून हद्दपार होण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे.